त्यावेळेस तो निधी का वापस जातो म्हणून सनी आम्ही मुंबईतून त्या ठिकाणी विशेष घटक योजनेला जी अडचण होत होती ही दारिद्र्यरेषेची, ती अडचण आम्ही त्या त्यावेळेस दूर केली आणि या प्रत्येक वेळेस तो निधी वापस जायचा, परंतु जेव्हा ती अडचणी आम्ही दूर केल्या त्या विशेष घटकच्या, तर हजारो विहिरी आम्ही त्यावेळेस विशेष घटकच्या लाभार्थ्यांना त्या ठिकाणी वाटप केलेलं आहे आणि आजही ते लोकांचं जीवन त्या विहिरीच्या माध्यमातून चांगलं झालेलं आहे. अनेक रस्ते असतील, पुलं असतील, भुमरे साहेबाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी नदीवरती आठ केटीवर केलेले. त्याच्यानंतर आमचे सिमेंट रस्तेसुद्धा मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी झालेले आहे. प्रत्येक गाव आमचे डांबरी रस्त्याला जोडलेले आणि पाणी पुरवठ्याच्या योजनासुद्धा जवळपास या ठिकाणी पूर्ण झालेले आहे, काही अधुरे आहे, परंतु या ठिकाणी आमचं जी फडेगावची पाईपलाईन आहे त्याच्यातून सुद्धा आम्हाला आमचे काही गावं त्याच्यातसुद्धा गेलेले आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी पाण्याचा सुद्धा प्रश्न आमचा मिटलेला आहे. तर ह्या ठिकाणी आम्हाला जी उमेदवारी दिल्या गेली त्याबद्दल मी महायुतीचे खूप खूप असे आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या पुढच्या का कार्यकाळासाठी आम्हाला जनतेनं भरघोस असं क मतदान करावं. आमची निशाणी ही कमळ असणार आहे.
अ, शेतकऱ्यांचे पण काही प्रश्न आहे, मालाला भाव नाही म्हणून आंदोलन केलं जाते आणि एकीकडे तुम्ही म्हणता विकास केला, कसं बघताय?
नाही, हे हे सुद्धा खरं आहे की शेतकऱ्याच्या प्रश्नाबाबतीमध्ये की आम्ही सुद्धा शेतकरीच आहे, शंभर टक्के शेतकरी आहे, कारण की आमच्या कुटुंबामध्ये कोणी नोकरीला नाही किंवा धंद्यात नाही आहे. आम्ही शंभर टक्के शेतकऱ्याचेच कुटुंबातून आम्ही आहोत आणि आम्हाला सुद्धा त्या बाबतीमध्ये ती एक अडचण आपल्याला वाटते की आधारभूत किमतीवरच शेतकऱ्याला खर्चाच्या आधारभूत किमतीवरच शेतकऱ्याला भाव शासनाने ठरवून दिला पाहिजे आणि ही मागणीसुद्धा आमचीसुद्धा आहे. कारण आम्हीसुद्धा आपलं शासन असल्यामुळं आपले जे वरिष्ठ नेते आहे आम्ही त्यांच्याकडे सुद्धा वारंवार ह्या बाबतीमध्ये सुद्धा एक चांगला निर्णय झाला पाहिजे. त्या बाबतीत आम्ही नक्कीच शेतकऱ्याच्या भाववाढीच्या बाबतीत आम्ही ते त्यांच्याच बाजून आलो.
अ, अनेक ग्रामीण भागात पण फिरलो होते दहा बारा खेड्यामध्ये सध्या काही म्हणतात अ, नुसतं विकासाचं राजकारण केलं जात आहे आणि बरेच जण म्हणतायत सत्तर टक्के म्हणतायत कमळच फुल, काय याच्याकडे कसं बघताय?
नाही, कारण तुम्ही जर तुम्ही स्वतः प्रत्यक्ष कॅमेरा घेऊन जर गेले तर आमचा एकही ग्रामीण भागातला रस्ता काही सिमेंट रस्ते झालेले, काही डांबरी रस्ते झालेले, एवढंच काय पण शेतकऱ्याच्या कित्येक शेत शेतरस्ते ज्याला आपण पांदन रस्ते म्हणतो ते पांदन रस्तेसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झालेले, काही चालू आहे, काही पेंटिंग पडलेले आहे जमिनीच्या वादामुळं, नाहीतर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचा तो एक प्रश्न मार्गी लागलेला आहे. शेकडो विहिरी अ, ह्या म- म- भुमरे साहेब असतील किंवा सरकार असेल, या सरकारच्या माध्यमातून शेकडो लोकांना विहिरी भेटलेले. एवढंच काय, परंतु शेतकऱ्याला जी खरी अडचण होती निवाऱ्याची, ती अडचणसुद्धा ह्या शेत ह्या शासनाच्या युतीच्या काळामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला गोठ्याचा लाभसुद्धा मिळालेला आहे. मोठ्या प्रमाणात तिथं सबसिडीसुद्धा आहे, दोन लाखापर्यंत सबसिडी, दीड लाखापर्यंत सबसिडी आणि खूप मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी गोठे पण झालेले, मोठ्या प्रमाणामध्ये विहिरी झालेले आहे आणि अनेक ज्या काही शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या सुद्धा अ, ह्या ठिकाणी शासनाच्या राबवल्या गेलेल्या आहे आणि त्यामुळं अ, ह्या ठिकाणचा शेतकरी किंवा मतदार हा एक अ, आमच्या अ, आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून सनी अ, नक्कीच अ, म, लोकांची जी धारणा आहे की कमळच फुलणार, तर नक्कीच अ, म, ह्या इलेक्शनमध्ये कमळच फुलणार.
आपलं नाव नाव सांगा, नाव घ्या.
सर्कल.
नाव.
अशोक दगडू पाटील पवार, आमचं गट चोपन्न आणि पिंपरी राजा सर्कल आहे, दोन पंचायत समिती गण आहे, कचनेर आणि पिंपरी राजा.
बोला, घ्या ना प्रश्न.
अ, काय सांगाल शैलेश भाऊ, तुम्हाला युवा म्हणून एक भाजपने नवीन जबाबदारी दिलेली उमेदवारी म्हणून आणि कसं एक अ, नेतृत्व युवा कसं आहे?
नक्कीच गेल्या सात आठ वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचं एकनिष्ठेने काम करतो आणि आदरणीय नाना असतील, आमचे खासदार संदीपानजी भुमरे साहेब, आमदार विलासबापू भुमरे यांच्या माध्यमातून आम्ही महायुतीचं काम निश्चितच या भागात सर्वसामान्य कार्यकर्ते म्हणून आम्ही त्यांचं केलेलं आहे आणि त्यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी हा सर्कल असन, आमचा गण असन, युती करून तो आम्हाला भारतीय जनता पार्टीला सोडला आणि आम्ही निश्चितच मोठ्या मताधिक्याने जे श्री पवार जिल्हा परिषदला असेल, मी स्वतः पंचायत समिती गणातून उमेदवार असेल, कल्याण नाना गायकवाड हे आमचे ज्या कचनेर गणाचे उमेदवार आहे, निश्चित तिन्ही उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास आहे.
काय आव्हान करताल मतदारांना?
मतदारांना एकच आवाहन करेल, आमचे माजी पालकमंत्री भुमरे साहेब यांनी त्यांच्या कार्यकाळात जो विकास केला त्या विकासाच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच लोक भरभरून प्रतिसाद देतील अशा आशा.
तुमचं नाव आणि
शैलेश चौधरी.
बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शैलेश चौधरी, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे, येऊन येऊन येणार कोण? कमळाशिवाय आहे कोण? येऊन येऊन येणार कोण? कमळाशिवाय आहे कोण? भारतीय जनता पार्टीचा अशोक जीजा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हात वर करा, हात वर करा.
विजय.